पोटाचा ना इथे फॅट जमा असतो खूप, ठीक आहे. आणि ह्या इथे पण आपल्या खूप जास्त फॅट जमा आहे, मध्ये पण. म्हणजे असं काय काय असं लेडीजला असतं ना, फक्त इथे जास्त वरती पोट आलंय किंवा इथेच आलंय किंवा खालचंच पोट लटकलंय. तर इतक्या छान एक्सरसाइज असतात ना काही काही, आणि त्या एक्सरसाइज खूप जास्त फायदा करतात तुम्हाला, आणि ज्या ठिकाणी फॅट जमा झाला ना त्याच ठिकाणी. तर मी तुम्हाला आज ना इथे खूप जास्त आपलं इथे असे मांस लटकलं किंवा वरती आलंय त्याच्यासाठी परफेक्ट एक्सरसाइज आहे. तुमच्या खालच्या पोटावरती तुम्हाला जास्त फायदा करतील अशा पण एक्सरसाइज आहे. अशी मस्त एक लोड घ्या किंवा अशी मोठी एक उशी घ्या, करायला खूप सोपं जाणार तुम्हाला, फायदा खूप जास्त. थोडासा आवाज येतोय, थोडासा इग्नोर करा प्लीज. तर इतकं छान वाटणार ना तुम्हाला त्या एक्सरसाइज करून, आणि म्हणजे असं फीलही होणार नाही की आपण एक्सरसाइज केला, कारण की खूप आरामदायक एक्सरसाइज होतील आणि फायदा खूप जास्त होणार. ही लोड किंवा तकिया याच्यासाठी घ्यायचं आहे ना की आपल्याला गुडघ्यांमध्ये काय प्रॉब्लेम असेल ना तर तुम्ही आरामात करू शकाल, किंवा तुमचा मांड्यांचा फॅट जास्त आहे तुम्ही देखील आरामात करू शकाल. तुमचा पोटाचाच फॅट कमी करायसाठी तुम्हाला ह्या एक्सरसाइज करायला खूप जास्त सोप्या होणार. आता सर्वप्रथम करायचं काय आपल्याला, ह्या पोझिशनला आली. आता इथे असे पाय नाही ठेवायचे, पायाला इथे ठेवायचं, ठीक आहे, इथे या पोझिशनला. आता इथे गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे तर कसं तर बघा तुम्ही अशी पोझिशन ठेवू शकता ना, इथे काही प्रॉब्लेमच नाही, तुम्हाला सपोर्ट भेटतोय खालून नाही का उशीचा, तर तुम्ही आरामात करू शकता. आता इथे करायचं काय आपल्याला, या पोझिशनला हाताला असं वरती न्यायचं अँड then या पोझिशनला थोडंसं इथे अंतर करायचं बरं का पायाला, म्हणजे इतकं अंतर आहे माझं, इतकं, ठीक आहे, इतकं अंतर आहे, जेणेकरून माझं डोकं आहे ना खालीपर्यंत म्हणजे उशीला टच झालं पाहिजे किंवा खालीपर्यंत टच झालं पाहिजे, जसं तुमच्याकडनं होत आहे. जस्ट इथे श्वास भरायचा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता मला असे कमेंट येतात की मॅडम कमरेमध्ये कमरेचं म्हणजेच कमरेत गॅप आहे तर आम्हाला अशा वाकून एक्सरसाइज करू शकतो का? तर काय करायचं आहे मी तुम्हाला सांगते. तुम्हाला कमरेत गॅप असेल ना तर तुम्ही इथे, मी जर आता इतकी वाकले, इतकी वाकले किंवा इतकी वाकले, तर तुम्हाला तितकं न वाकता तुम्ही इथे फक्त काय करायचं, श्वास भरायचा, श्वास भरत वरती या पोझिशनला तुम्ही वाकायचं.
इथे श्वास घेणे, श्वास सोडणे, वरती श्वास घेतला, खाली सोडला, इतकं जरी केलं तर तुम्हाला जास्त फायदा भेटेल, कमरेलाही तुमच्या आरामच भेटणार आहे याच्याने. आता थोडंसं लोड किंवा तकिया या पोझिशनला केली, ठीक आहे, ह्या पोझिशनला केली. आता इथे या पोझिशनला जायचं, जस्ट या पोझिशनला 1 2 3 4 5 6. इथे खूप जास्त प्रेशर येते आपल्याला इथे, ठीक आहे. ह्या एक्सरसाइजने खूप चांगला रिझल्ट भेटतो, जस्ट कंटिन्यू करायचं आहे. अँड 10 ह्या पोझिशनला होल्ड, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, रिलॅक्स करायचं. आता ह्या एक्सरसाइज आपल्याला कधी करायच्या ते तुम्हाला सांगते. तर ह्या एक्सरसाइज शक्यतो पोटाच्या एक्सरसाइज आहेत ना, आपल्याला खाली पोटाने म्हणजेच उठल्याबरोबरच करायच्या, सकाळी उठल्याबरोबरच करायच्या, बेडवरतीच करायच्या, कुठे उतल पुतल करायचंही काम नाही शरीराची. जिथे तुम्ही झोपलात तिथे अशी उशी लोट तर प्रत्येकांच्या उशाखाली असते किंवा पायाखाली असते, तिथेच तुम्हाला घेऊन हे आसन कंटिन्यू करायचे. एक एक आसन 40-40चा राऊंड घ्यायचा, 40चे असे 3 राऊंड घ्या. स्टार्टिंगला तुम्ही 2-2 राऊंड घेतले तरीही काही हरकत नाही, नंतर याची क्वांटिटी वाढवायची. आता नेक्स्ट हे झालं 2 आसन, 40-40चा एक एक राऊंड झाला, अजून एक एक याचा राऊंड वाढवायचा. आता तिसरं आसन करण्यासाठी आपल्याला काय करायचं, जस्ट या पोझिशनला आली, थोडंसं इथे गुडघ्याला आपल्या इथे सपोर्टलाच ठेवायचं, ठीक आहे, गुडघ्याला या पोझिशनला ठेवायचं. आता इथे श्वास भरत 1 2, जितकं वाकता येईल तितकंच वाका, ठीक आहे. आता कमरेमध्ये अंतर आहे तर तुम्ही गॅप आहे तर तुम्ही कसं करायचं, जस्ट तुम्ही या पोझिशनला एवढा प्रयत्न करायचा की आपण श्वास भरतो तेव्हा आपलं पोट आतमध्ये गेलं पाहिजे आणि श्वास सोडतो तेव्हा आपलं पोट एकदम खेचल्या गेलं पाहिजे, असा आपल्याला प्रयत्न करायचा. आणि ज्यांच्याकडनं होतंय त्यांनी ह्या पोझिशनला 5 6 7 8 9, सरकलो पुढे यायचं, पाठी गेलो पण आपल्या उशीला सोडायचं नाही आपण, ठीक आहे. 9 10. आता मी तुम्हाला सांगितलं कमरेमध्ये गॅप आहे, सायटिकाचा प्रॉब्लेम आहे, काय तुम्हाला इश्यू, इंजरी झाली छोटी मोठी, किंवा आता तुमची सिझरिंग वगैरे झालेलं आहे, 3 महिने झाले ऑपरेशन करून, तुम्ही हे आसन करू शकता. फक्त ब्रिदिंग आणि ब्रीद आउट करतच तुम्हाला हे आसन करायचे, बाकीच्यांनी आरामात तुम्ही हे आसन करू शकता. आता हा झाला हा पूर्ण पोर्शन आपला ह्या 3 आसनांनी मस्त आतमध्ये जाणार. मग आता साईडचा जो आपला इथे इथे पण फॅट असतो ना, किंवा कमरेवरती पण सुटत गेलेला असतो तो पोटावरचा, तर तो पण कमी करण्यासाठी सोपं आसन आहे. या पोझिशनला यायचं वापस. सॉरी, खूप मोठी झाली माझी उशी, तर तुमची जर छोटी असेल तर तुम्ही अशी तिला उभी करायची, ठीक आहे. आता इथे पायाला ओपन नाही ठेवायचं, पाय इथे जोडून ठेवायचे, हाताला या पोझिशनला जस्ट पहिले तर इथे या पोझिशनला 1 2 3 4 5 6, तुम्ही हात असे पण इथे नेऊ शकता ह्या पोझिशनला. 7 8 9 10 आणि रिलॅक्स करायचं. इथे पूर्ण पोझिशन आपलं बसल्या बसल्या खेचते सगळा हा साईडचा फॅट आणि साईडहून इथे पोटावरती पण प्रेशर येतं. याच पोझिशनमध्ये जायचं आणि पायाच्या समोर हाताला टच करायचं. इथे मुठ्ठी घ्यायची, कानाला हात चिपकून वरती अप्पर बॉडीला खेचायचं आणि ह्या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता इथे ह्या पोझिशनमध्येच होल्ड करून ठेवायचं. 1, बॉडीला समोर खेचत राहायचं. इथे गुडघ्यांना काहीच तुमचा त्रास होणार नाहीये, फक्त तुम्ही अप्पर बॉडीला समोर खेचत राहायचं. पोट पण तुमचं पुढे असं खेचल्या गेलं पाहिजे. जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10 रिलॅक्स. आता ह्याच पोझिशनला तुम्ही इथे ही पोझिशन करू शकता. जस्ट असं तुम्ही 20 काउंट करायचे. Breathing breathe out, breathing breathe out. श्वास घेतलाय, पोट आतमध्ये सोडताय, पोटाला एकदम टाईटमध्ये खेचायचंय. जस्ट रिलॅक्स करायचं. हे 6 योगासन करून आणि खूप चांगला रिझल्ट घ्यायचा. आणि नंतर आपल्याला लास्टला तुमचे गुडघे फोल्ड होत नसतील तर तुम्ही या पोझिशनला यायचं थोडंसं इथे, ठीक आहे. आणि जर गुडघे फोल्ड होत असतील तर तुम्ही इथेच थोडंसं, आता एवढी मेहनत केली आपण कंटिन्युअसली 3 राऊंड घेतले 40-40चे, तर इथे या पोझिशनला थोडंसं आपल्याला असं रिलॅक्स करायचं आपल्या बॉडीला.
डोळे घट्ट बंद करायचे, उजव्या साईडला ट्विस्ट करायचं, सॉरी, डाव्या साईडला आपल्या डोक्याला ट्विस्ट करायचं, चेहऱ्याला, आणि then ह्या पोझिशनला खूप रिलॅक्स वाटतं आणि एवढी जेवढी पण मेहनत केली तो पूर्ण स्ट्रेस आपला निघून जातो आणि आपण खूप एनर्जेटिक राहतो दिवसभर. आपल्यामध्ये खूप ताकद येते, पॉवर येते दिवसभर कामं करायला. तर असं नाही आहे की फक्त योगा करून तुमचा फॅटच कमी होतो, असं अजिबातच नाही. तुम्हाला एनर्जी लेवल वाढते तुमचं, म्हणजे स्टॅमिना वाढतो, तुम्हाला काम करण्यासाठी उत्साह वाढतो तुमचा आणि स्किन पण ग्लो करतेच करते, वजन तर डेफिनेटली कमी होतच. तर I hope तुम्हाला ह्या तकियावाल्या उशा मस्त आवडल्या असतील, एक्सरसाइज आवडल्या असतील तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर करा. जर आजूबाजूला कोणाला अशा हार्डवाल्या एक्सरसाइज होत नाही तर त्यांना पण तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून त्यांना फायदा होईल. गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे का, त्यांना पण फायदा होईलच होईल या एक्सरसाइजचा, म्हणजे करायला सोप्या जातील. तर I hope हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. परत सांगते, स्क्रीनवरती नंबर दिसतोय ना, नोट करा. योगा क्लासेस आहेत माझे ऑनलाईन, 1.5 तासाची बॅच, एका महिन्याचा डाएट शेअर करते आणि छान रिझल्ट आहेत क्लासेसचे, तुम्हालाही भेटू शकतो. तुम्ही असे माझे व्हिडिओज बघून, इतरांचे व्हिडिओज बघून 4 दिवस करता, 2 दिवस करता, एक हप्ता करता, त्याच्यानंतर तुम्हाला विसरून जायला होतं, कंटाळा येतो, उद्या करेल परवा करेल. पण क्लासेसमध्ये कसे कंटिन्यू आपण करत राहतो आणि मग रिझल्ट आपल्याला चांगला भेटतो आणि काय हेल्थ इश्यू असतात ते पण आपले ठीक होऊन जातात. डॉक्टरचे पैसे घालवायचे काम नाही, फेऱ्या घालायचे काम पडत नाही आपल्याला. जस्ट फक्त योगा करूनच तुम्हाला चांगला रिझल्ट भेटतो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.